नमस्कार, मी किशोर पाटील, Krushi King या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजेच सात ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी, शेतकऱ्यांसोबतच विविध समाज घटकांसाठी, नागरिकांसाठी एकतीस लाख सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये या पॅकेजची घोषणा केली आणि त्यामुळे सर्व प्रकारच्या माध्यमांमध्ये या बातमीची जोरदार चर्चा आहे की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना, त्यासोबतच ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना दिलासा मिळालेला आहे, अशा पद्धतीची बातमी सर्वत्र तुम्हाला पाहायला मिळते. पण यामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात आक्षेप हे घेतले जात आहेत. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शेती पिकांसाठी नेमकं किती मदत ही राज्य सरकारनं केलेली आहे, यामध्ये कितीची घोषणा ही करण्यात आलेली आहे, किती हजार कोटींची, आणि एकतीस लाख सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये हे सरसकट शेतकऱ्यांनाच मिळणार का, काही अटी नियम शिथिल करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आणि त्याचा खरंच शेतकऱ्यांना फायदा होईल का, या सगळ्यांचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की राज्यामध्ये एकूण जे क्षेत्र आहे लागवडीखाली खरीप हंगामातील ती आहे एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार आठशे एक हेक्टर हे क्षेत्र लागवडीखाली आहे आणि त्यामध्ये अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार सातशे छप्पन्न हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकं ही पावसामुळे बाधित झालेली आहेत आणि यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुक्यांना सरसकट मदत देण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यामध्ये जवळपास दोन हजार एकोणसाठ मंडळांचा समावेश आहे. हे एकोणतीस जिल्ह्यातील क्षेत्र नुकसानबाधित आहे आणि यासाठी राज्य सरकारनं मदतीसाठी आता निर्णय घेतलेले आहेत, अशा पद्धतीचं ते म्हणाले. पण यामध्ये जर का आपण बघितलं तर एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी अशी सांगितली की पासष्ट मिलीमीटरची जी काही आट आहे, म्हणजे अतिवृष्टी झाली की नाही हे ठरवलं जातं. ज्यावेळेस पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस झाला तर अतिवृष्टी आहे असं समजलं जातं. तर ही अट आता राज्य सरकारनं रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे जिथं नुकसान झालेलं असेल तिथं मदत दिली जाईल अशा प्रकारचा दावाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. आता या सगळ्या पूरपरिस्थितीमध्ये अतिवृष्टीच्या दरम्यान शेतकऱ्यांचं दुसरं एक नुकसान महत्त्वाचं झालेलं होतं, ते म्हणजे पशुधनाचं. काही ठिकाणी पशुधने वाहून गेलेलं होतं, काही ठिकाणी मृत झालेलं होतं. अशा सगळ्या पशुधनासाठी सुद्धा राज्य सरकार भरीव मदत करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आणि त्यासाठी दुधाळ जनावर असेल, काय म्हैस असेल तर ती मृत पावलेला असेल किंवा वाहून गेलेला असेल तर त्यासाठी सदोतीस हजार पाचशे रुपये हे प्रति जनावर अशी मदत ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यामध्ये ओढकाम करणारे बैल असतील किंवा जनावर असतील तर त्यांच्यासाठी बत्तीस हजार रुपये आणि कुक्कुटपालन म्हणजेच ज्याला आपण कोंबड्या म्हणतो, तर कोंबडी असेल तर त्यांच्यासाठी वाहून गेले असेल, मृत झालेले असेल तर तिच्यासाठी शंभर रुपये प्रति कोंबडी अशा पद्धतीचे दर हे राज्य सरकारकडून निश्चित करण्यात आलेले आहेत आणि त्या पद्धतीनं मदत ही दिली जाणार आहे. एक यातली गोष्ट अशी आहे की एन डी आर एफचा जे काही निकष होता तीन जनावरांच्या मर्यादेपर्यंत मदत ही दिली जात होती, त्यामध्ये आता राज्य सरकारनं ती काढलेली आहे आणि वरची जी काही मदत असेल तीन जनावरांच्या वरची, ती मदत ही राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतनं करणार आहे असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. पण म्हशी असू द्यात, गायी असू द्यात, या सगळ्या पशुधनाच्या किमती जर का आपण बघितल्या तर त्या लाखांच्या घरात विशेषतः गायी, म्हशी आणि बैलांच्या आहेत. पण राज्य सरकार मात्र त्यासाठी अनुक्रमे जर जर का बघितलं तर सदतीस हजार पाचशे दुधाळ जनावरांसाठी आणि ओढकाम करणारे जी काही जनावर असतील त्यांच्यासाठी बत्तीस हजार रुपये एवढी तुटपुंजी मदत देणार आहे. आता ह्या गोष्टी म्हणजे या मदतीची घोषणा यापूर्वी किंवा या पद्धतीची मदत यापूर्वी मिळत होती का शेतकऱ्यांना, तर मिळतच होते. यामध्ये नवीन असं काही नाही आहे, पण राज्य सरकारनं लक्षात घ्या याचीही बेरीज या पॅ एकतीस लाख सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजमध्ये केलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी चार लाख सत्तर हजार रुपये प्रति हेक्टर ही मदत राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे आणि त्यामध्ये तीन लाख रुपये हे नरेगाच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. म्हणजे साडेतीन लाख रुपये ज्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांच्यासाठी मिळणार आहे अशा पद्धतीचा दावा केला जातोय. दुसरीकडं राज्य सरकार म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असंही सांगितलं की बाधित विहिरींसाठी प्रतिविहीर तीस हजार रुपये, म्हणजे ज्या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, अतिवृष्टी झालेली होती, त्या भागांमध्ये विहिरींमध्ये गाळ साचला होता, विहीर पडलेली होती, मोडकळीस आलेली होती, बुजून गेलेल्या होत्या, अशा प्रकारच्या ज्या घटना झालेल्या आहेत तर अशा प्रकारच्या विहिरींसाठी राज्य सरकार आता प्रतिविहीर तीस हजार रुपये हे गाळ काढण्यासाठी, विहीर सुस्थितीत आणण्यासाठी देणार असल्याचंही राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. या सगळ्या गोष्टी होत असतानाच एक महत्त्वाची गोष्ट अशी सुद्धा आहे की ग्रामीण भागातलं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे जे मोडकळीस आलेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा दहा हजार कोटी रुपयांचं पॅकेज हे राज्य सरकारनं यामध्ये जाहीर केलेलं आहे. नंतर डी पी सीच्या अंतर्गत सुद्धा पूरग्रस्तांच्या भागात पंधराशे कोटी रुपये हे दिले जाणार आहेत.
त्यासाठीची पाच टक्के हे जी काही मदत आहे जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत घेण्यात येणार आहे आणि ती सुद्धा पूरग्रस्त असतील, अतिवृष्टीग्रस्त असतील त्यांना देण्याचा निर्णय यापूर्वीच घेण्यात आला आहे असं सुद्धा मुख्यमंत्री म्हणालेत. हे सगळं झाल्यानंतर एक तिसरा मुद्दा होता टंचाईच्या सवलती, म्हणजेच टंचाईच्या काळात. खरं तर राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही, कारण की त्यांचं म्हणणं असं आहे राज्य सरकारचं की ओला दुष्काळ नावाची काही टर्म नाही आहे, ती बोलीभाषेतील टर्म आहे आणि त्यामुळं ओला दुष्काळ काही जाहीर करता येणार नाही. परंतु टंचाईच्या काळात ज्या काही शेतकऱ्यांना मदती दिल्या जातात त्या सगळ्या सवलती ह्या आत्ताच्या ओल्या दुष्काळाच्या वेळेस दिल्या जातील, म्हणजेच अतिवृष्टीच्या भागामध्ये ह्या दिल्या जातील. यामध्ये काय काय आहे तर जमीन महसुलातील सूट आहे, कर्जाचं पुनर्गठन आहे, त्यासोबतच शेती कर्ज वसुलीची स्थगिती आहे. या गोष्टी तर मिळणारच आहे. त्यासोबतच कृषीपंप मोफत वीज कृषीपंपांसाठी दिली जाणार आहे. शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांना माफी शुल्क आणि रोयो निकषात सुधारणा करण्यात येणार आहे. आणि जिथं इतर वीज जोडणी ही नुकसान झालेलं असेल, म्हणजे एखाद्या ठिकाणी मोटर पंप वाहून गेलेले असतील किंवा काही ठिकाणी पोल पडलेले असतील, तर अशा पद्धतीचं जे काही नुकसान असतील त्या भागात, पूर भागात, तिथे मदतसुद्धा किंवा भरपाई त्याची राज्य सरकारच्या माध्यमातून करून देण्यात येणार आहे. तर ह्या टंचाईच्या काळातल्या ज्या सवलती आहेत याच्याबद्दल आपण याआधीही सविस्तर बोललेलो आहे. त्याच पद्धतीची घोषणा त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी केली होती, तीच आत्तासुद्धा रिपीट केलेली आहे. आता मूळ मुद्दा आहे शेती पिकांसाठी मदत किती, तर राज्य सरकारनं असं सांगितलं की आता एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे जी काही आता दोन हेक्टर मर्यादेत मदत दिली जाते ती दोन हेक्टरची मर्यादेची मदत ही आता काढली गेलेली आहे आणि त्यामुळं तीन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. त्यासोबतच म्हणजे निकषात बदल करण्यात आलेला आहे फक्त या अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी. दुसरीकडे ज्याचे दर जे आहेत मदतीचे त्यामध्ये सुद्धा बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते असं म्हणाले की आता एन डी आर एफच्या निकषानुसार जी काही मदत मिळत होती ती कोरडवाहूसाठी आठ हजार पाचशे रुपये मिळत होते, प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये हे हंगामी पिकांसाठी मिळत होते किंवा बागायती पिकांसाठी मिळत होते आणि बावीस हजार पाचशे रुपये हे हंगामी पिकांसाठी किंवा बहुवार्षिक पिकांसाठी मिळत होते. परंतु आता राज्य सरकारनं मात्र प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर कोरडवाहूसाठी आणि सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर बागायतीसाठी आणि बत्तीस हजार पाचशे रुपये हे हंगामी पिकांसाठी, बहुवार्षिक पिकांसाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही मदत प्रति हेक्टरी या स्वरूपात असणार आहे. अर्थात याचं जर का कॅल्क्युलेशन आपण गुंठ्यांमध्ये केलं तर ते अत्यंत तुटपुंज असं निघतं. त्यामुळे शेतकऱ्यांची काय सरसकट आपल्याकडे हेक्टरमध्ये जमीन असते असा भाग नाहीये. बहुतांश शेतकरी ज्यांची जमीन ही गुंठ्यामध्ये अर्धा एकर आहे, ज्याला आपण अत्यल्प भूधारक म्हणतो, अशा अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. आणि या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे पासष्ट लाख हेक्टरसाठी राज्य सरकारनं सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे राज्य सरकारने जाहीर केलेले आहेत. आणि यासोबतच दुसरा एक निर्णय आहे, रब्बी पिकांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकारनं घेतलेला आहे. अतिवृष्टीग्रस्त जे काही शेतकरी आहेत ज्यांच्या शेती पिकांचं नुकसान झाले त्यांच्यासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपये एवढीच मदत राज्य सरकारनं या पॅकेजमध्ये तरतूद केलेली आहे. मग बाकीचा जो खर्च आहे तो आधीच्याच पद्धतीनं केला जाणार आहे, त्यामध्ये नवीन असं काही नाहीये. आता या गोष्टींचा सरासा जर विचार केला तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी हा आकडा मोठा वाटतो, पण प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना सहा हजार पाचशे रुपये इतकाच निधी या अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मिळणार आहे. बाकीचा निधी हा पशुधनासाठी आहे, इतर वेगवेगळे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहेत किंवा विहिरी आहेत यांच्यासाठी सुद्धा दिला जाणार आहे. म्हणजे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीमधील शेती पिकांच्या नुकसानासाठी जे की मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे, राज्याचे मुख्यमंत्री यांनीच कबूल केले की पासष्ट लाख हेक्टर वरील हे जे काही क्षेत्र आहे ते बाधित झालेलं आहे. अर्थात हे एकूण जे आहे ते अडुसष्ट लाख हेक्टरच्या घरात आहे, पण यामध्ये तीन लाख हेक्टरवरील अजून जो काही आढावा आहे तो राज्य सरकारनं पूर्णतः घेतलेला नाहीये. त्यामुळे तिथली जी काही प्रक्रिया असेल ती पुढच्या काळातही सुरू राहील अशा प्रकारचं आश्वासनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे.
हे सगळं लक्षात घेता राज्यातील शेतकऱ्यांना या सगळ्या पार्श्वभूमीवरती हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करा अशी मागणी ही राज्य सरकारला विरोधकांकडून करण्यात येत होती. दुसरीकडे शेतकरी जे आहेत राज्यातील त्यांची मागणी होती की हेक्टरी पन्नास हजार रुपये तर मदत द्यास तातडीनं, त्यासोबतच आम्हाला संपूर्ण कर्जमाफी आत्ता करा, कारण की योग्य वेळ आलेली आहे. परंतु राज्य सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी मात्र कर्जमाफीबद्दल आत्ता त्याची गरज नाही आहे, आत्ता गरज आहे तातडीनं मदत देण्याची आणि त्यासाठी आम्ही ऐतिहासिक मदत ही पॅकेज जाहीर करून दिलेली आहे अशा प्रकारची टिमकी वाजवलेली आहे. पण वास्तविक शेतकऱ्यांना शेती पिकांच्या नुकसानासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपये मिळणार आहेत आणि आता हे मिळणार कधी आहेत तर याच्याबद्दल हे स्पष्ट काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं नाहीये. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की ही मदत दिवाळीच्या पूर्वी देण्याचा प्रयत्न राज्य सरकार करणार आहे. मागच्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की दिवाळीपूर्वीच आम्ही शेतकऱ्यांना ही मदत देणार आहोत. आता मात्र त्यांच्या वाक्यामध्ये थोडासा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. ते आता म्हणतायत की दिवाळीच्या पूर्वीच ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा प्रयत्न करू. एका आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हळूहळू त्याच्यापासून युटर्न घेतलेला आहे आणि या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या हातात त्या अर्थानं अभूतपूर्व नुकसान होऊ नये, भोपळाच पडलेला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. अशा प्रकारचा आक्षेपसुद्धा शेतकरी नेते आणि शेतकरी संघटनांनी घेतलेला आहे. आता दिवाळीपूर्वी तरी ही मदत खरंच मिळणार आहे का? माझ्या माहितीनुसार तर हेक्टरी सतरा हजार जाहीर केलं, परंतु यातून पन्नास टक्के नुकसान दाखवून प्रति एकरी साडेआठ हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळेल. कारण शेवटी सरळ हातानं मदत करायला हे काही अण्णाजी पंत नाहीत, हे अण्णाजी पंत आहेत. याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज Krushi King या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची, आपल्या जनावरांची काळजी घ्या. जय जवान, जय किसान.